बच्चू कडूंनी प्रहार संघटनेच्या वतीने आणि आणखी सामाजिक त्या काही संस्था त्यांच्यासोबत होत्या त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे म्हणून आंदोलन केलं होतं. त्या संदर्भात काल देखील संजय राठोड मंत्री आणि महसूल मंत्री बावनकुळे तेही गेले होते आणि त्यांनी देखील त्यांना विनंती केली होती की थोडा अवधी तर नक्की लागेलच. आज देखील मी स्वतः त्यांच्याशी फोनवर चर्चा केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी देखील त्यांच्याबरोबर फोनवर चर्चा केली आणि नंतर उदय सामंत आपले मंत्री त्यांनाही मी तिकडे धाडलं होतं, पाठवलेलं. आणि एकंदरीत त्यांची तब्येत देखील बच्चू भाऊची, BacchuKadu यांची खालावली होती आणि डॉक्टरांनी देखील त्यांना ICUमध्ये ॲडमिट करण्याच्या एक सूचना दिल्या होत्या. त्यामुळे त्यांचं आंदोलन थांबवलं पाहिजे यासाठी मी त्यांना फोन केला आणि आज त्यांचं उदय सामंत यांच्या हस्ते ते काही सरबत, लिंबू सरबत घेऊन त्यांनी आंदोलन स्थगित केलं आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे कार्यकर्ते देखील खूप आग्रही होते, ॲग्रेसिव्ह देखील होते आणि शेतकरी खऱ्या अर्थाने शेतकरी हा आमची भूमिका आहे. शेतकरी आपला मायबाप आहे, शेतकरी हा अन्नदाता आहे आणि म्हणून आमचं युती सरकार, महायुती सरकार आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या पाठीशी नेहमी उभं राहिलेलं आहे. माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये देखील जवळपास सर्व जे काही शेतकरी सन्मान योजना आणि ह्या सगळं जर धरलं तर 45,000 कोटी रुपये गेल्या 2.5 वर्षामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी विविध योजना असतील, दरवर्षीचे 6,000 रुपये असतील, पीक विमा असेल या माध्यमातून आणि त्यांना अनेक योजनांच्या माध्यमातून त्यांना आम्ही त्यांच्या मागे उभं राहण्याचं काम केलं. आता देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली देखील आमची टीम जी आहे ती काम करते. जो वेग मागच्या सरकारमध्ये होता तसाच किंबहुना त्याहीपेक्षा जास्त वेगाने आम्ही निर्णय घेतोय राज्यामध्ये आणि त्यामध्ये शेतकरी हा केंद्रबिंदू आहे, शेतकरी हा महत्त्वाचा घटक आम्ही मानलेला आहे. त्यामुळे फक्त काय त्याच्यामध्ये आता ज्या काही योजना आपण सुरू केलेल्या आहेत, ज्या योजना सुरू आहेत त्या देखील सुरू ठेवायच्या आहेत आणि शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा जो विषय आहे तोही हाताळायचा आहे. त्यामुळे आता एक 15 दिवसामध्ये एक समिती गठीत होईल आणि समितीचा अहवाल आल्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल निर्णय घेतला जाईल. त्याचबरोबर जुनं जे कर्ज आहे नवीन देण्याच्या संदर्भात देखील किंवा जुन्याचं पुनर्गठन करण्यासंदर्भात देखील या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक होईल आणि त्यामध्ये तोही चर्चा होऊन निर्णय होईल. त्याचबरोबर दिव्यांगांच्या बाबतीत देखील मानधन वाढवण्यासंदर्भातली एक मागणी होती, तर येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये देखील आपलं जे आता अधिवेशन जे होणार आहे पावसाळी, त्यामध्ये देखील त्या बाबतीत नक्की निर्णय होईल. आणि इतर जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांना देखील सरकार सकारात्मकतेने निर्णय घेईल, कारण त्यांनी आंदोलन जे केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे. त्यामुळे थोडा अवधी तर या सर्व याला द्यावा लागेल, कारण शेवटी आर्थिक सगळ्या बाबी आहेत या समोर ठेवून आपल्याला त्या दृष्टीने निर्णय घेणं गरजेचं आहे. पण शेतकऱ्यांच्या बाबतीत मात्र सरकार अतिशय संवेदनशील आहे.
नवीन महाबळेश्वरच्या अनुषंगाने आता प्रकल्पाचा एक बैठक पण तुम्ही नियोजित केलेली आहे. आताची कशा पद्धतीचं नियोजित असणार?
आता जे नवीन महाबळेश्वरच्या बाबतीमध्ये आपण जो निर्णय घेतलेला आहे सरकारने, त्यामध्ये अगोदरची आलेली गावं, त्याचबरोबर आणखी नवीन 392 गावांनी मागणी केली की त्यांच्याही गावांचा समावेश करावा, कारण शेवटी या भागामध्ये जे काही निसर्ग संपदा आहे याचा हे नवीन महाबळेश्वरचं कन्सेप्ट जो फार जुना आहे, परंतु तो पुढे गेलाच नाही. परंतु मी जेव्हा याच्या MSRDCचा मंत्री झालो त्यावेळी MSRDCच्या माध्यमातून हा नवीन महाबळेश्वरचा कन्सेप्ट पुन्हा आम्ही त्याला चालना देतो आहे. आणि मला वाटतं अनेक लोक त्याच्यामध्ये आपलं योगदान देतात. अनेक जे असे स्पॉट आहेत की ते डेव्हलप करता येतील किंवा डेव्हलप झालेले आहेत, तिथं येणारा जो पर्यटक आहे या पर्यटकाला देखील त्याचा फायदा झाला पाहिजे आणि इथले जे काही गावं आहेत या गावांचा विकास झाला पाहिजे. आणि या इथले गावकरी जे आहेत, या भागातला जो तरुण आहे नोकरीनिमित्त हे आपलं गाव सोडून शहरात जाता कामा नये, अशा प्रकारचं आमचा जो काही संकल्प किंवा संकल्पना जो आहे जी आहे की त्याला इथंच या पर्यटनाच्या माध्यमातून, क्लस्टर फार्मिंगच्या माध्यमातून, नवीन महाबळेश्वरच्या माध्यमातून, या सगळ्याच्या माध्यमातून त्याला रोजीरोटी जी आहे, रोजगार जो आहे या भागातच वाढला पाहिजे, मिळाला पाहिजे. आणि एवढ्यावर न थांबता जे नोकरीनिमित्त इतर शहरात गेलेत ते पुन्हा आपल्या गावाकडे आले पाहिजे, ही आमची भूमिका आहे, ही आमची संकल्पना आहे. आणि त्यामुळे इथं आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून देखील एक नॅचरोपॅथी सेंटर देखील मंजूर झालेलं आहे. आपले प्रताप जाधव मंत्री आहेत. बॉटनिकल गार्डन देखील या ठिकाणी त्यालाही मान्यता दिली आहे. आणि मग हे असे नवीन नवीन प्रकल्प जे आहेत हे इकडे जर आले तर नक्की यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर याचा फायदा इकडच्या गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना मिळेल. आपण काही कनेक्टिव्हिटी इथं देतो आहे. आज 3 पुलांची कामं सुरू आहेत, ते देखील पूल जे आहेत ते लवकर होत आहेत. शेवटी कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे टुरिझमला, टुरिस्टला किंवा इथल्या भागाचा विकास करण्यासाठी. त्यावर आम्ही फोकस केलेला आहे. आणि म्हणून ज्या ज्या माध्यमातून या भागाला न्याय देता येईल, या भागामध्ये पोटेन्शियल आहे, सगळं आहे, फक्त लोकांची मानसिकता जी आहे ही मानसिकता किंवा त्याला प्रमोट करणं, लोकांना एक प्रोत्साहन देणं, यामागे आता इकडे बघा, जर आपण पाहिलं तर तुम्हाला काही सांगण्याची आवश्यकता नाही, इकडे सर्व प्रकारची झाडं लागतात. अगदी ॲपलसारखं फळ देखील या जमिनीमध्ये, या हवामानामध्ये येत आहे. अगरवूडसारखं येत आहे, चंदन आहे, इतरही अगदी काजूपासून अनेक जे काही प्रकार आहे, स्ट्रॉबेरी आहे, मलबेरी आहे, ब्लूबेरी आहे, अनेक ऑर्गॅनिक आपल्याला इथे शेती करता येते. आणि म्हणून क्लस्टर फार्मिंग, गटशेतीला देखील प्राधान्य, बांबूची मोठ्या प्रमाणावर इकडे लागवड, आम्ही 7 लाख रुपये हेक्टरी MREGSमधून अनुदान देखील त्याला देतोय. त्यामुळे या सगळ्या ज्या काही बाबी आहेत या फक्त काय सगळ्यांनी एकत्र येऊन इथे या नवीन ज्या जुन्या शेतीच्या पद्धती आहेत पारंपरिक, त्याच्याबरोबर आधुनिकतेची पण त्याला जोड दिली पाहिजे, तर ते व्हॅल्यू ॲडिशन होईल आणि.